सईबाई ग बाई, संगाईच पाताळ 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 पाताळ.
भरली चंद्रभागा
भागा पाणी चाललं निताळ ग सईबाई ग बाई, पाणी चाललं निताळ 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 निताळ.
पंढरी जायला संग बापाचं धोतर
ग सईबाई ग बाई, संग बापाच धोतार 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 धोतार.
भरली चंद्रभागा नाही
मला उतार ग सईबाई ग बाई, नाही भीमाला उतार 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 उतार. प्रीतीचा पांडुरंग हात घालीत गळ्याला ग सईबाई ग बाई, हात घालीत गळ्याला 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 गळ्याला.
रुसली रुसन वांगाळ
रुक्मिणी ग सईबाई ग बाई, इथं रुसन वांगाळ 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 वांगाळ.
देवा विठ्ठलाला
गार पाण्याची आंघोळ ग सईबाई ग बाई, गार पाण्याची आंघोळ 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 आंघोळ.
रुसली रुक्मिणी एक रात एक
इळ ग सईबाई ग बाई, एक रात एक इळ एक इळ ग इळ बाई इळ. जेव्हा विठ्ठलाची भोजनाची तारामळ ग सईबाई ग बाई, भोजनाची तारामळ तारामळ ग मळ तारामळ. रुक्मिण बिवल देवा रुसून जाईल ग सईबाई ग बाई, देवा रुसून जाईल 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 जाईल. अवघी पंढरी तुला धुंडाया राहील ग सईबाई ग बाई, तुला धुंडाया लाईल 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 लाईल.
अवघी पंढरीत
धुंडायाचा नाही ग
सईबाई ग बाई, मी तर धुंडायाचा नाही बाई नाही ग नाही बाई नाही.
सीताला म्हणाला आज तुरी केली नाही
ग सईबाई ग बाई, आज तुरी केली नाही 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 ग नाही केली नाही.
आज तुरी केली नाही
तुला म्हणू द्यात कोण ग सईबाई ग बाई, तुला म्हणू द्यात कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
लग्नाच्या दिवशी होता
होता ब्रह्म्या जामीन ग सईबाई ग बाई, होता ब्रह्म्या जामीन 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 जामीन.
सामान्य दररोज त्याला रुक्मिणीचं दोन्ही हात
ग सई बाई ग बाई, रुक्मिणीच दोन्ही हात दोन्ही हात गात दोन्ही हात.
खरं सांग देवा जनीच काय नात
नाथ ग सई बाई ग बाई, जनीच काही नाथ बाई नाथ ग नाथ बाई नाथ.
सोळा सहस्र नारी देवा घाली ती धिंगाणा.
ग सई बाई ग बाई, देवा गाली ती धिंगाणा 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 धिंगाणा.
रुक्मिणी वाचून पान इडा पानाचा रंगाना ग.
ग सई बाई ग बाई, हिरा पानाचा रंगाना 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 रंगाना.